होतं. ओके, सो त्यामुळे आपल्याला हे समजून घ्या की फॅटी लिव्हर, फॅटी नावातच फॅटी आहे, फॅट वाढतं. ओके, सो कालांतराने वर्षानुवर्ष जेव्हा आपण आपल्या खानपानाच्या चुकीच्या खानपानाच्या सवयींमुळे, ओके, जे काही फॅट आपल्या लिव्हरवर साचत जातो त्याला फॅटी लिव्हर म्हणतात. ओके, आणि फॅटी लिव्हर का होतो? ओके, फॅटी लिव्हर का होतो, त्याचे कारण काय आहेत? मी जसं बोललो की अल्कोहोल असेल किंवा टू मच फूड, आणि तेही कॅलरीयुक्त किंवा फॅटयुक्त फूड म्हणजे खाल्लं आपण, किंवा बाहेरचं जे काही तळलेलं पदार्थ आहे किंवा ज्याच्यात जास्त फॅट आहेत असे आपल्याकडून जर खाण्यात येत असेल, जसं वडापाव, समोसा किंवा तळलेले कुठलेही पदार्थ जे बाहेर आपण खातो असे आपल्याकडून चायनीज असेल, बाहेरचं कुठलंही फूड, जंक फूड ज्याला म्हणू आपण, जंक फूड कुठलंही, चायनीजच्या गाड्या, पाणीपुरी, वडापाव, समोसा, पॅटीस, रगडा, काय असेल ते, जेवढे काही जंक फूड्स आहेत चायनीजमध्ये सगळे प्रकार, ते जे व्यक्ती नेहमी नेहमी बाहेर खातात त्यांच्या लिव्हरवर 5 ते 10% त्यांचे लिव्हर साधारणतः फॉर एक्झाम्पल आपलं लिव्हरचं वजन जे आहे, ओके, किंवा आपली साईज जी आहे आपल्या मुठ्ठीच्या एवढी असते, 2.5 किलो एवढं वजन असतं तिचं. ओके, आणि तिचं वजन जर 5 ते 10% जास्त वाढलं, ओके, समजा 2.5 ते 10%, एकाचे किती झाले 100 ग्रॅम, 200, 250 ग्रॅम, म्हणजे 2.5 किलो 250 ग्रॅम म्हणजे 2.75 किलो जर ती वजन वाढत असेल तिचं, तर समजून जायचं की तिच्यावर फॅट वाढलाय आणि ते फॅट वाढला ना तर त्याचे प्रॉब्लेम्स होतात. ओके, आलं का लक्षात फॅटी लिव्हर कशाला म्हणतात? ओके, आणि जास्तीत जास्त शुगर ॲडेड प्रोडक्ट्स खाल्ल्याने, जास्तीत जास्त ॲडेड शुगर प्रोडक्ट्स खाल्ल्याने, ॲडेड फॅट्सचे प्रोडक्ट्स खाल्ल्याने सुद्धा फॅटी लिव्हर. हे बघा इथे तुम्हाला दिसत असेल, नॉर्मल लिव्हर बघा कशी आहे आणि फॅटी लिव्हर डिसीज बघा कसा आहे. सो हे फॅट्स पार्टिकल आहे, तुम्हाला दिसत असेल बघा फॅट डिपॉझिट्स, हे बघा फॅट डिपॉझिट्स आहेत, छोटे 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 जे गोल गोल हे दिसत आहेत ते फॅट डिपॉझिट्स आहेत. हळूहळू हळूहळू कालांतराने हे सगळ्या लिव्हरवर साचतात आणि लिव्हरचं डिसफंक्शनिंग होतं. ओके, लिव्हर कुठेतरी ते नॉर्मल जे फंक्शन आहे तिचे ते होत नाहीत, डिसफंक्शनिंग होतं. ओके, सो मग अशा सिच्युएशनमध्ये काय होणार? जे लिव्हरचे फंक्शन आपण वाचले सुरुवातीला तुम्हाला सांगितलं मी काय काय महत्वाचे कार्य आहेत लिव्हरचे, ते सगळे कुठेतरी डिस्टर्ब होतात आणि ते डिस्टर्ब व्हायला लागले की शरीराला वेगवेगळे आजार जडतात. ओके, सो मग ते होऊ नये म्हणून आपल्याला आपल्या खानपानीवर नक्कीच लक्ष ठेवावं लागेल. आता आपण बघूया याचे दोन प्रकार आहेत, मी जसं सांगितलं नॉन अल्कोहोलिक, ओके, आणि अल्कोहोलिक. अल्कोहोलिक म्हणजे एक्सेसिव्ह अल्कोहोल, म्हणजे काय अल्कोहोल, वाईन, दारू, ओके, हे लोक जे जास्त घेतात त्यांना हा जास्त प्रमाणात होतो. ओके, आणि जे नॉन अल्कोहोलिक आहेत, जे लोक ओबेस आहे, लक्षात ठेवा. हॅलो, फॅटी लिव्हर कोणाला होऊ शकतो? जे लोक ओबेस आहे, ओव्हरवेट आहे, ज्यांचं वजन वाढलेलं आहे, अशांना सुद्धा होऊ शकतो. ते लगेच लक्षात येत नाही, जेव्हा आपल्याला काहीतरी जाणवायला लागतं आपल्या पोटामध्ये तेव्हा ते होतं. ओके, सो हे काही असं लगेच लक्षात येत नाही की मला फॅटी लिव्हर झाला वगैरे. जेव्हा दुखणं वाढतं, जेव्हा आपण डॉक्टरकडे वेगवेगळ्या पद्धतीनं स्कॅन करतो, पोटाचे स्कॅन करतो, तेव्हा लक्षात येतं की तुम्हाला फॅटी लिव्हर झालेला आहे. त्यामुळं वजन मेंटेन करणं, वजन कमी ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याही पलीकडे तुमच्या खानपानाच्या सवयी ह्या चांगल्या असणं गरजेचे आहेत. आणि जर तुम्ही वाईन किंवा अल्कोहोल घेत असाल तर आत्ता स्टॉप करा, तुमच्यासाठी चांगलं नाही. कारण हा जो आजार आहे हा खूप जास्त प्रमाणात वाढत चालला आहे भारतामध्ये, fatty liver disease. Okay, fatty liver disease हा अल्कोहोल कंझम्पशनमुळे, एक्सेसिव्ह अल्कोहोल कंझम्पशनमुळे खूप वाढत चालला आहे. त्यामुळं अल्कोहोल कंझम्पशन थांबवा. ओके, ऑकेजनली it's okay, पण जर तुमच्यात त्या सवयी असेल डेलीच्या तर ते बंद करा. ओके, आता लक्षणं बघू. लक्षणं साधे आहेत, थकवा जाणवतो, ओके, आणि असं अस्वस्थ होतं. त्यानंतर आपल्या ॲबडोमेनच्या, आपल्या पोटाच्या राईट साईडला अप्पर ॲबडोमेनमध्ये आपल्याला थोडं पेन जाणवायला लागतं सुरुवातीला, नंतर ते वाढत जातं. ओके, ही लक्षणं आहेत. आणि असे काही साईन्स, असे काही लक्षणं, असे काही सिम्पटम्स त्याचे आहेत जेव्हा व्यक्तीला सिरियस फॅटी लिव्हर डिसीज होतो, म्हणजे त्याची लेवल ही एक्सेसिव्ह, म्हणजे काय म्हणतो, सिरियस मोडकडे असते. ओके, तेव्हा त्यांना त्यांचे डोळे लाल व्हायला लागतात, स्किन पिवळी पडायला लागते, ज्याला जॉन्डिस, कावीळ म्हणतो आपण. ब्रुझिंग म्हणजे थरथरणं, म्हणजे असं घाबरण्यासारखं होतं नेहमी, थोडं काही झालं गेलं की घाबरतो व्यक्ती. ओके, आणि युरिन जी आहे ती डार्क होते. ओके, कधी कधी असं म्हणता येईल की ब्राउनिश डार्क व्हायला लागते. ओके, त्यानंतर आहे आपलं पोट सुजून जातं. आपण स्ट्रेट उभं राहून खाली बघितलं तर आपले पाय आपल्याला दिसत नाही. समजून घ्यायचं, तुमचं पोट वाढलंय म्हणजे तुम्हाला कुठेतरी एखादा तरी लक्षण फॅटी लिव्हर डिसीजचा तुमच्याकडे आहे. सॉलन टमी म्हणजे पोट फुगलेलं किंवा पोट वाढलेलं. उभं स्ट्रेट उभं राहून आपले पाय बघायचे, आपले पायाचे अंगठे आपल्याला दिसले ना किंवा पाय दिसलं, समजायचं की आपण ओके. आणि जर दिसत नसेल, वाकून नाही, सरळ उभं राहून बघायचं खाली असं, जर दिसलं तर ओके, नाहीतर मग थोडं पोट कमी करायची गरज आहे. ते बघा सर लगेच बघतायत. ओके, दिसतं का पाय? दिसतात? ओके, ग्रेट, कमी झालंय मग. हा, येस, ओके. सो त्यानंतर आहे वोमिटिंग. वोमिटिंग एक्सेसिव्ह असेल तेव्हा, हा फॅटी लिव्हर मोहर सिरियस तुम्हाला झाले असेल तर हे लक्षण आहेत. हा, वोमिटिंगमध्ये ब्लड वगैरे येणं किंवा आपली जी विष्ठा आहे, ज्याला आपण आपल्या साध्या भाषेत काय म्हणतो, स्टूल, ओके, आपली विष्ठा, ओके, आपण लॅट्रिनला जेव्हा जातो तेव्हा ती ब्लॅकिश कलरची होते, तेव्हा समजून जायचं की तुम्ही पक्के फॅटी लिव्हर डिसीजला बळी पडला आहात. आणि इचिंग स्किन म्हणजे स्किन कंटिन्यू तुमची इचिंग होते, खाजवते. एवढे सगळे लक्षणं आहेत. याच्यातले काही 2-3 लक्षणं असतील तर लगेच तुम्ही कन्सर्न करून बघा किंवा चेक करून घ्या आपल्या मनाच्या समाधानासाठी. आणि मोस्ट कॉमन कॉजेस म्हणजे कारणं फॅटी लिव्हर होण्याची मोस्ट कॉमन कॉजेस काय आहेत? मी जसं सांगितलं की ओव्हरवेट, वाढलेलं वजन, ओबेसिटी आणि आपलं पोट वाढलेलं आहे, ह्या दोन गोष्टी आहेत. दुसरं आहे ज्यांना टाईप 2 डायबिटीज आहे, ओके, ज्यामध्ये इन्सुलिन रेजिस्टन्स वाढलेला आहे, म्हणजे इन्सुलिन सिक्रेट होत नाही आणि त्यामुळे तुम्हाला डायबिटीज हा जो प्रकार आहे हा फेस करावा लागतो, अशा व्यक्तींना सुद्धा होऊ शकतं. ही एक कारण आहे, ओके, फॅटी लिव्हर होण्याचं. दुसरं कारण काय आहे फॅटी लिव्हर होण्याचं? हाय ब्लड कोलेस्ट्रॉल किंवा हाय ट्रायग्लिसराइड. ट्रायग्लिसराइड म्हणजे ब्लड कोलेस्ट्रॉलच एक प्रकारचं, ओके. सो हे दोन गोष्टी आहेत, हाय ब्लड कोलेस्ट्रॉल किंवा हाय ट्रायग्लिसराइड आणि ड्रिंकिंग टू मच अल्कोहोल, हे कारणं आहेत फॅटी लिव्हर होण्याची कारणं. Alcohol, cholesterol, type 2 diabetes आणि ओबेसिटी, ओव्हरवेट, वजन वाढलेलं असल्यामुळे, ओके. सो बाकीचे पण कारण आहेत बरेचसे. कंटिन्युअस जे मेडिसिन घेतात लोक त्यांना होऊ शकतो, ओके, कारणं असू शकतात. थायरॉइड असेल तरी तुम्हाला होऊ शकतं, ओके. आणि जे आपण म्हणतो ना PCOS महिलांमध्ये, ते असेल तुम्हाला तर तुम्हाला कारण ते एक आहे की तुम्हाला फॅटी लिव्हर होऊ शकतो, ओके. हां, प्रिव्हेलन्स कसं करायचं याचं? सो खूप जास्त प्रमाणात वाढत चाललाय. मी ऑलरेडी बोललो की भारतामध्ये खूप फास्ट वाढत चाललाय. अडल्ट्समध्ये 100पैकी 38 लोकांमध्ये हा फॅटी लिव्हर दिसून येतो, ओके. आणि त्यानंतर चिल्ड्रन्समध्ये 35%, 35% वाढलेला आहे. चिल्ड्रन्समध्ये का वाढलाय जास्त? जंक फूड हे लहान मुलं जास्त खातात, okay. Chips, chocolates, packing foods आणि जंक फूड हे सगळ्यात जास्त कोणी खात असेल तर ते लहान मुलं असतात. म्हणजे वयवर्ष सपोज 5 वर्षापासून पुढे 15, 16, 17 वर्षापर्यंत, ओके, ह्यांच्यामध्ये जास्त जंक फूड खाण्याचं प्रमाण असते. त्यामुळं त्यांच्यात सुद्धा पर्सेंटेज बघा तुम्ही 35% इन इंडिया, म्हणजे 100पैकी 35 मुलांमध्ये फॅटी लिव्हर दिसून येतं. हे लक्षात घ्या, सिरियस आहे हा, त्यामुळं हा घेतला विषय मी आज बोलायला. सो त्यावर जरा थोडं लक्ष घाला, ओके. सो आणि काय आहे प्रिव्हेलन्स का वाढले, एवढे पर्सेंटेज का वाढले फॅटी लिव्हरचे? जर आपण बोलायचं झालं तर आपण लगेच अट्रॅक्ट होतो कॅलरीज डेन्स फूडला, ओके. आणि सेडेंटरी लाईफस्टाईल, हे दोन्ही एकत्र आले की झालं. सेडेंटरी लाईफस्टाईल म्हणजे काय? खाऊन पिऊन मस्त पडून राहायचं, एक तर TV बघायची, घरात आराम करायचा, मोबाईल बघायचं, कुठलं व्यायाम नाही शरीराला, कुठलं फिरणं नाही, काहीच नाही. ऐशो आराम जे म्हणतो ना आपण, आरामाची जिंदगी, त्याला सेडेंटरी लाईफ, हॅलो, सेडेंटरी लाईफस्टाईल म्हणतात, ओके. सेडेंटरी लाईफस्टाईल आणि लवकर कॅलरी डेन्स फूडला अट्रॅक्ट होणं, म्हणजेच जंक फूडला अट्रॅक्ट होणं. वडापाव, समोसा, चायनीज, पाणीपुरी, भेलपुरी, काय असेल ते खाऊ गल्ली, त्याला लगेच अट्रॅक्ट होतो, कारण जिभेचे आपली आवड, ओके, आणि सोपं आहे, खायला चांगलं लागतं म्हणून लगेच आपण त्याला अट्रॅक्ट होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून आता जे काही डायबिटीजमध्ये वाढ होत आहे ते एक कारण आहे. सो हे प्रिव्हेलन्स आहे, म्हणजे हे आमंत्रण आहे फॅटी लिव्हरला, आमंत्रण आहे. कॅलरी डेन्स फूड खाणं, व्यायाम वगैरे न करणं, त्यानंतर तुमचे टाईप 2 डायबिटीज वाढत जाणं लोकांमध्ये, हे त्याला अट्रॅक्ट करतात फॅटी लिव्हर डिसीजला, ये तू मला हो, ओके, साध्या भाषेत. सो त्यानंतर फ्युचर ट्रेंड्स आणि रिस्क फॅक्टर काय आहे, खूप आहेत. हे जे आहे इंडियामध्ये एक्सपेक्टेड आहे असं म्हणतात की हे इन्क्रीज होणार आहे, कारण ओबेसिटी वाढत चालली आहे आणि टाईप 2 डायबिटीजचं जे पेशंट आहेत ते खूप जास्त आहे इंडियामध्ये. ओके, शुगर फॅक्टरी म्हणतात इंडियाला. इंडियामध्ये सगळ्यात जास्त शुगर पेशंट आहेत, type 2 diabetes. Okay, so type 2 diabetes आणि फॅटी लिव्हर, ओके, ओबेसिटी आणि टाईप 2 डायबिटीजमुळं असं एक्सपेक्ट केलं जातं की फॅटी लिव्हर हा इंडियामध्ये खूप वाढणार आहे. त्यामुळं बी अलर्ट. ओके, वजन आताच कमी करून घ्या, वाट बघू नका की करून पुढच्या महिन्यात, करून त्या पुढच्या महिन्यात. ओके, सो त्यानंतर आहे BMI, वय आणि बॉडी मास इंडेक्स, ह्या दोन्ही गोष्टी इथे मॅटर करतात. आजच चेक करून घ्या तुमचा रिपोर्ट, नसल केला तर ऑनलाईन पण होतं. तुमच्या कोचला आत्ता पटकन उचलायचा, कॉल लावायचा, सर माझा BMI किती आहे मला सांगा, कारण हा रिस्क फॅक्टर आहे. फॅटी लिव्हर डिसीज डेव्हलप होण्यासाठी रिस्क फॅक्टर आहे. BMI तुमचा रिस्कमध्ये असेल तर तुम्ही आत्ताच अलर्ट व्हा, चरबी कमी करा, वजन कमी करा. आणि वय, तुमची मशीन जी आहे ना ती वय किती सांगतं ते बघा. तुम्ही आहे 40चे आणि मशीन दाखवतं 60, लक्षात द्या, अलर्ट व्हा. आत्ताच रिपोर्ट काढून घ्या, बॉडी अनालिसिस रिपोर्ट फ्रीमध्ये मिळतं. आपले कोचेस हेल्थ देण्याचं काम करतायत तर सगळ्या गोष्टी फ्री आहेत. ओके, हे लक्षात घ्या. त्यानंतर आहे disease associated with fatty liver. Yes, मी बोललोय ऑलरेडी फॅटी लिव्हर सोबत कोणकोणते तुम्हाला म्हणजे कारणीभूत आहे. फॅटी लिव्हर डिसीज होण्यासाठी काय कारणीभूत आहेत? ओबेसिटी आहे, टाईप 2 डायबिटीज म्हणजे इन्सुलिन रेझिस्टन्स आहे, त्यानंतर हाय कोलेस्ट्रॉल तुम्हाला असेल तर फॅटी लिव्हर होऊ शकतो, हाय ब्लड प्रेशर असेल तुम्हाला तरी फॅटी लिव्हर तुम्हाला होऊ शकतो, तुम्हाला लिव्हर कॅन्सर असेल तरी तुम्हाला फॅटी लिव्हर होऊ शकतो, हेपॅटायटिस कावीळ वगैरे जे म्हणतो ते, सिरोसिस आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत. तुमचे डायजेशनचे इश्यू असतील तरी तुम्हाला फॅटी लिव्हर होण्याचे चान्सेस असतात. यस, ट्रीटमेंट काय आहे सगळ्यात महत्त्वाचं. यस, आपण ऐकलं फॅटी लिव्हर काय आहे, लिव्हर काय फंक्शन करतं, फॅटी लिव्हर काय आहे, फॅटी लिव्हरमुळं काय आपल्याला लक्षणं जाणवतात, फॅटी लिव्हर किती घातक आहे हे सुद्धा आपण बघितलं. मग आता हे सगळं तर बघितलं, पण मग आता ते क्युअर कसं करायचं, त्याला ट्रीटमेंट काय आहे सर? तुम्ही सांगितलं आम्हाला, हे सगळं सोडा, कळलं आम्हाला की हे खूप डेंजर आहे, पण याला ट्रीटमेंट काय आहे, ट्रीटमेंट सांगा, ते महत्वाचं आहे, सगळ्यात महत्वाचं. ओके, तर याला ट्रीटमेंट आहे, स्क्रीनवर दिसते तुम्हाला. प्रॉपर डाएट फॉलो करा. 80% हा तुमचा डाएट चांगला असला पाहिजे आणि 20% तुम्ही वर्कआउट करा, ही ट्रीटमेंट आहे. आता डाएट काय फॉलो करायचंय, तुमचं बॉडी अनालिसिस रिपोर्ट काढा आणि तुमच्या कोचला विचारा, ते कोच तुम्हाला डॉक्टर किरण मोरे सरांचं डाएट फॉलो करायला लावतील. ओके, आणि एक्सरसाइज 20% जे डेली तुम्ही आज करताय ते फॉलो करा. नक्कीच तुम्ही अशा आजारातून तुमचं स्वतःचं ठीक आहे, तुम्हाला नसेल पण आजूबाजूला बऱ्याच लोकांना असू शकतो, त्यांना सांगा की बाबा वर्कआउट कर आणि प्रॉपर 80% डाएट फॉलो कर. ओके, सो डाएटमध्ये आपलं न्यूट्रिशन आलं, डाएटमध्ये आपलं जे घरात आपण खातोय त्याच्यात काय बदल करायचा हे तुम्हाला डॉक्टर सांगतील. ओके, सो आधी BMI, जर तुम्ही फिजिकली बॉडी चेकअप करू शकत नसाल तर ऑनलाईन तुम्हाला BMI RMR हे फ्रीमध्ये मिळतं, ते काढा, त्याच्या आधारावर तुम्हाला डाएट प्लॅन दिला जाईल आणि ते डाएट प्लॅन प्रॉपर फॉलो करा. आणि तुम्ही तुमची जे फॅटी लिव्हर डिसीज होण्यापासून कसं वाचू शकता, तुम्ही हेल्दी डाएट घ्या, लाईफस्टाईल चेंज करा, म्हणजेच काय व्यायाम करा, प्रॉपर डाएट फॉलो करा, शुगरयुक्त पदार्थ अवॉइड करा, खाऊ नका, वजन कमी करा. सर्वात महत्त्वाचं बघा, मी बोल्डमध्ये ठेवलंय, वजन मेंटेन ठेवा, तुमच्या उंचीनुसार वजन पाहिजे. ओके, महिलांमध्ये सपोज हाईट आहे तुमची 165 सेंटीमीटर, 105 मायनस करायचं, 60 किलो वजन पाहिजे. सेम पुरुषांमध्ये जर 165 हाईट असेल सेंटीमीटरमध्ये 100 मायनस करायचे, म्हणजेच किती 65 किलो वजन पाहिजे. हे तुम्ही मेंटेन करा आणि एक्सरसाइज करा रेग्युलरली, वर्कआउट करा, व्यायाम करा रोज. आणि तुमचं जर हाय कोलेस्ट्रॉल असेल तर त्याची ट्रीटमेंट आत्ताच चालू करा, म्हणजेच काय एक्सरसाइज, व्यायाम सुरू करा. आणि रेग्युलर मेडिसिन घेत असाल तर आत्ताच बंद करा, मेडिसिन डायरेक्ट लिव्हरवर अफेक्ट करतं. ओके, जर तुम्हाला कुठलाही आजार असेल, डॉक्टरांनी तुम्हाला रिकमेंड केलेला असेल, it's okay, पण अनवॉन्टेड उगाच आपल्या मनाने हातपाय दुखायला लागले लगेच घेतली पेनकिलर खाल्ली, थोडं डोकं दुखायला लागलं लगेच सॅरिडॉन काढली खाल्ली, असं नका करू. डॉक्टरच्या सजेशननी करा. आपण आपल्या पद्धतीने बघा, डोकं दुखण्याचे बरेचसे कारण असतात, गोळी खाल्ल्यानेच बसल असं नाही, पाणी प्या, पोट साफ होत नसेल, बरेचसे कारण, ऊन लागलं असेल किंवा मग पाण्याची कमतरता होत असेल शरीरामध्ये, पण त्याला ऑप्शन डायरेक्ट टॅबलेट नाही आहे, हे समजून घ्या. त्याला डायरेक्ट ऑप्शन टॅबलेट नाही आहे. बऱ्याचशा गोष्टी असू शकतात डोकं दुखायचे, उदाहरण दिले जस्ट. अशाच बऱ्याचशे कारण आपलं लगेच गोळी खाऊ नका कुठल्याही गोष्टीसाठी आपल्या मनाने, ते टाळा. ओके, त्यानंतर अल्कोहोल मी जसं बोललो, अल्कोहोल पित असाल तर, स्मोकिंग करत असाल, आत्ताच बंद करा. ओके, welcome to आपल्या the healthy हबमध्ये. 80% डाएट प्लॅन फॉलो करा, 20% तुमचं workout, energetic workout. Yes, so आपण कशावर काम करतोय? वजन मॅनेज करणं, वजन कमी करणं, वाढवणं किंवा कमी करणं, पोटाचे विकार असतील, जॉईंटचे म्हणजे हाडांचे विकार असतील, हार्ट हेल्थ म्हणजे हृदयाचे काही प्रॉब्लेम असतील त्याच्यावर सुद्धा काम करतो, स्किनचे प्रॉब्लेम असतील त्याच्यावर काम करतो, एनर्जी, फिटनेस, स्पोर्ट, न्यूट्रिशन, लहान मुलांच्या आरोग्यावर सुद्धा आपण काम करतो, ब्रेन हेल्थ, ओके, आपल्या ब्रेनचे काही रिलेटेड तुम्हाला प्रॉब्लेम असतील त्याच्यावर सुद्धा काम करतो, मेल आणि फिमेल म्हणजे वुमन आणि मेन, माणूस आणि लेडीज बाई यांच्या दोघांच्या हेल्थवर सुद्धा आपण काम करतो. सगळ्यात महत्त्वाचं इम्युन हेल्थ, रोगप्रतिकार शक्ती डेव्हलप करण्यावर सुद्धा आपण काम करतो. Thank you. कोणाला याच्याबद्दल काही प्रश्न असतील किंवा कोणाला हा आजार असेल, एक मिनिट, कोणाला हा आजार असेल ना तर लगेच तुम्ही इथे बोलू शकता या प्लॅटफॉर्मवर. आपण त्यांच्यावर चर्चा करूया किंवा मग नंतर तुम्ही तुमच्या कोचला संपर्क करा, मला केला तरी नो इश्यू, तुमच्या कोचला संपर्क करा. आणि जर तुम्हाला असे काही लक्षणं जाणवले असतील, तुम्हाला जर असं काही प्रॉब्लेम असेल तर नक्कीच बोलून घ्या. ओके, सो हे शॉर्टकटमध्ये सांगितलं, डिटेलमध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत याच्यात बोलण्यासारख्या, कारण फॅटी लिव्हर डिसीज काय एवढ्या छोट्या आणि एवढ्या कमी याच्यात सांगण्यासारखा नाही आहे. ओके, सो माझ्याकडून जेवढं देता आलं तेवढं दिलं मी आपल्याला. सो याच्याही पलीकडे कोणाला काही विचारायचं असेल तर आपण विचारू शकता. येस येस, हँड रेज करू शकता विचारायला. येस प्यारेलाल सर, आपल्याला काही विचारायचं आहे? हँड रेज केलाय आपण की वर्कआउटसाठी केलंय?
म्यूट.
सर अनम्यूट केलंय मी तुम्हाला. येस सर, बोला.
आवाज येतोय का?
Recording in progress.
हा येतोय सर, येतोय, बोला सर.
हा हा. सो कसं आहे की माझा एक 10-12 वर्षापासून पूर्ण ऑफिशियली वर्किंग काम आहे.
Yes, sedentary lifestyle.
त्यामुळे काय ना त्यामुळे काय आहे की मला शारीरिक जी कसरत किंवा शारीरिक व्यायाम जो आहे तो मिळत नसल्यामुळे मला पण वाटत होतं की मला काहीतरी करायला पाहिजे, पण माझ्याकडे वेळ नसायचा.
Okay.
तर आता असं आहे की माझे जे प्रॉब्लेम्स आहेत, तुम्ही आता मगाशी म्हणालात की म्हणजे डायजेशन वगैरे जे आहे, माझं डायजेशन नियमित होत नाही.
Yes yes
म्हणजे काय होतं ना की मला जर सपोज वॉशरूमला जायचं असेल तर मी काही थोडंसं जरी नॉर्मली तिखट किंवा काही खाण्यात आलं तर लगेच मला एक वेळा नाही अनेक वेळा दोन वेळा तरी जावं लागतं. तर हा एक प्रॉब्लेम.
yes
दुसरं असं की जे त्या जंक फूड्समुळे कदाचित होऊ शकतं, कारण आता माझं थोडंसं बाहेर काम असल्यामुळे मी आतापर्यंत काहीतरी खातच होतो, असं तुम्ही जसं मगाशी म्हणाले.
yes.
तर हे प्रॉब्लेम्स मला आहेत.
ओके.
हा.
सो डायजेस्टिव्ह इश्यू कधी बिघडतात सर? बघा, जेव्हा तुमचं प्रॉपर वॉटर कन्झम्पशन होत नाही. असं म्हणतात की 20 किलो वजनामागे 1 लिटर मिनिमम पाणी आपलं डेली कन्झम्पशन झालं पाहिजे. सपोज तुमचं वजन 80 किलो असेल तर तुम्ही 4 लिटर पाणी कन्झम्पशन केलं पाहिजे.
बरोबर.
एक तुमचं जेवढा चांगला मेटाबॉलिक रेट तेवढं तुमचं डायजेस्टिव्ह सिस्टम चांगलं.
हम्म.
सो मेटाबॉलिक रेट वाढवण्यासाठी वॉटर कन्झम्पशन प्रॉपर पाहिजे एक.
हा.
सेकंड गोष्ट अशी की तुम्ही तुमचं खानपान कसं आहे, जे तुमची डायजेस्टिव्ह सिस्टम बिघडवेल असे नको आहे. मैदा, ओके, आलं लक्षात? येस, मैदायुक्त पदार्थ असेल, मसालेदार पदार्थ असेल तरी तुमचं डायजेस्टिव्ह इश्यू होऊ शकतात.
हा हा.
ओके, आणि त्याही पलीकडे आपण काय म्हणतो, शुगरयुक्त म्हणजे चॉकलेटयुक्त पदार्थ जास्त जर जात असतील तुमच्या शरीरामध्ये तरी तुम्हाला डायजेशनचे इश्यू येऊ शकतात.
हा.
ओके, सो त्यामुळं तुमची खानपान आणि तुमची पाणी पिण्याची पद्धत आणि त्याही पलीकडे तुम्हाला जर डायजेशनला इश्यू येत असेल तर तुमची जर लाईफ सेडेंटरी असेल तर तुम्ही एक 1.5 ते 1.75 तासानंतर उठायचं, 10, 15, 20 पावलं चालायचे, परत येऊन बसायचं, परत उठायचं, परत फिरून यायचं, परत बसायचं. कंटिन्यू एका ठिकाणी बसून राहणं सुद्धा तुम्हाला डायजेशनला इश्यू देऊ शकतो. ओके, ह्या 2-4 गोष्टी थोड्या फॉलो करा. आणि पाणी पिताना थोडं अर्ली इन the morning जे आपण अफ्रेश घेतो कोमट पाण्यात ते ॲड ऑन करा. दुपारी पण जेवण झाल्यानंतर जे अफ्रेश घेतोय कोमट पाण्यात घेण्याचा प्रयत्न करा. सो थोडंफार कोमट पाणी जर जाईल तर तुम्हाला जो काही डायजेशनचा इश्यू आहे तो पण इम्प्रूव्ह होईल. आणि त्याही
दुसरं सर अजून एक आहे की ते मला ना सर एक 2-3 दिवसामध्ये ना <clears throat> असं स्किनला जसं म्हणता ना की खाज सुटते वगैरे, ते थोडासा प्रॉब्लेम आहे मला. तर मी ते सेट्रिझन म्हणून छोटी टॅबलेट असते बघा,
ओके, येस, हां हां हां, सेट्रिजन,
ती आता एक 5-6 महिन्यापासून म्हणजे मला खूप एकाने सांगितलं की ते घेऊ शकता वगैरे अलर्जीला वगैरे, पण ते मला वाटतं ते रेग्युलर असणं चांगलं नाही, म्हणून मी ते पण एक शेअर करतो.
ओके, चांगलं नाही, चांगलं नाही. हे बघा, कुठलंही मेडिसिन हे आपल्या शरीरासाठी चांगलं नाही आहे. ओके, आज तुम्ही जर चांगलं फूड घेत नसाल तर तुम्हाला भविष्यात मेडिसिन ॲज अ फूड एक म्हण म्हटलेली आहे चांगल्या तज्ज्ञांनी की तुम्ही आज जर तुमचं जेवण प्रॉपर घेत नसाल तर तुम्हाला भविष्यात मेडिसिन ॲज अ फूड खावं लागेल, म्हणजे मेडिसिन जेवणासारखी खावं लागेल.
हम्म.
त्यामुळं आज शरीराकडे लक्ष द्या, खानपानावर लक्ष राहू द्या, वर्कआउट करा, नक्कीच तुमचे भविष्यातले मेडिसिन कमी होतील. ओके, एक निरोगी आनंदी जीवन जगणार आपण. येस, ओके सर, बोलायला भरपूर आहे डायजेशनवर, पण मग वेळेचा अभाव असल्यामुळे तुमच्यासोबत प्रॉपर चर्चा करता येत नाही आहे.
काय अडचण नाही.
नक्कीच मला किंवा तुमचे कोच कोण आहेत त्यांना तुम्ही संपर्क करा, ते माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करून आपण कॉन्फरन्सला एकदा चर्चा करूया. Yes
Yes yes.
Recording stopped.
yes sir, thank you so much interact केल्याबद्दल. आणि नक्कीच प्रश्न विचारायला पाहिजे. ओके, त्याच्याशिवाय आपण हे करू शकतो.
हो.
येस, चलो, वर्कआउट खूप उशीर झालाय, पण मला असं वाटतं चांगली माहिती मिळाली. Yes
Thank you.
Yes, माहिती पण नॉलेज पण असणं गरजेचं आहे. येस, ओके, सो चला सेकंड बॅच स्टार्ट करूया.
यस, रेडी है सब? और फ्रेश एनर्जी ड्रिंक के साथ सबको रेडी रहना है.